आहे 10 आणि तलासरीचे गुण आहे फक्त 5. 5 गुणांनी पुढे असलेला हा उधवा आणि बोनस घेण्याचा प्रयत्न होता. खूपच छान पद्धतीने खेळतायत, आपल्या हातापायाचे जबरदस्त असे ऍक्टिंग करून गडी बाद करण्याचा प्रयत्न करतात आणि निश्चितपणे पकड करण्यात यश आलेलं आहे ते उधवा ए संघाला. अप्रतिम असा खेळ दाखवताना या ठिकाणी उधवा ए. खूपच चांगली चढाई, पकड करताना उधवा ए. पुन्हा एकदा जबरदस्त असं आक्रमण. उधवा ए संघाचा कप्तान जबरदस्त असं आक्रमण करताना उजवा कोपरा गाठलेला आहे. उजव्या कोपऱ्यातून किती गडी बाद करण्यात यश येते, अजूनही यश आलेलं नाही, परंतु नाही वापस आपल्या तंबूमध्ये जाताना. खूपच छान सामना रंगतो या ठिकाणी उधवा ए आणि तलासरी ए ज्युनियर विभागाचा हा. आणि आता मात्र यश येते ते तलासरी संघाला. पुन्हा एकदा स्वतः कप्तान आपला खेळ दाखवताना आणि आणि नाही, not out, बोनसचा इशारा दाखवणार पंचांकडे. बघूया, परंतु नाही, not out. खूपच चांगली चढाई आणि पुन्हा एकदा गुण जात होता तलासरी संघाकडे. मात्र नवीन प्लेयर या ठिकाणी जबरदस्त एंट्री टाकताना बोनस घेण्याचा प्रयत्न होतो आणि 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 एक गडी तर बाद केला, दुसरा गडी बाद करण्याचा प्रयत्न होता, परंतु नाही, एकाच गडी बाद करण्याचा प्रयत्न केला आणि बाद झाला. पुन्हा एकदा लात मारण्याचा प्रयत्न, परंतु नाही, सुरक्षित. खूपच चांगले चढाई करतात तलासरी, तितकीच आक्रमकपणे चढाई करण्यात पटायत असलेला असा हा उधवा एचा संघ. हात मारण्याचा प्रयत्न आणि अशा पद्धतीने पहिले चालू असलेला हा सामना आणि परत एकदा इशारा दाखवत आहेत पंचांकडे. पंच अतिशय चांगले अनुभवी असे पंच आणि पाय मारून गडी बाद करण्यात यश आलेलं आहे.
बघूया पुन्हा एकदा पाय मारण्याचा प्रयत्न होता परंतु नाही, सक्सेस नाही. अतिशय चांगला खेळ दाखवताना आपल्या हातापायाची जबरदस्त अशी ऍक्टिंग करून उजव्या कोपऱ्यातून गडी बाद करण्याचा प्रयत्न होतो परंतु नाही. खूपच चांगली चढाई करण्यात पटायत असलेला असा हा उधवा एच्याने पुन्हा एकदा गडी बाद होतो. गुण जात होतो उधवा ए संघाकडे. पुन्हा एकदा आता मात्र कप्तान तलासरी संघाकडून आक्रमक दर्जाची चढाई. बघूया अजूनही यश येत नाही. जबरदस्त अशी ऍक्टिंग करताना डावा कोपरा घातलेला आणि निश्चितपणे हा पुश करण्यास यश आलेला आहे आणि बाद.
बघूया सुंदर या ठिकाणी गोलंदाजी करता येत आहे आणि तलासरी संघ.
खूपच चांगला सामना रंगतो या ठिकाणी तलासरी आणि उधवा याने लात मारण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा खूपच चांगला अप्रतिम खेळ दाखवताना उधवा ए संघ. या ठिकाणी उधवा ए हा संघ विजयाच्या दिशेने हालचाल करत असताना खूपच छान असा आपला नैसर्गिक नॅचरल गेम दाखवताना प्रत्येक चढाईमध्ये प्रत्येक एक एक गुणांची कमाई करत असताना लवली टच झालेला आहे. आणि पुन्हा एकदा बघूया बाद करण्याचा प्रयत्न आणि दोन्ही गडी बाद करण्यात यश आलेलं आहे. तो कप्तानाला गुण जातात 2+2, 4 गुणांची. सुंदर असा सामना या ठिकाणी तलासरी आणि उधवा या दोन संघादरम्यान.
आहे चेंडू.
या ठिकाणी उधवा संघाकडून अतिशय चांगले मार्गदर्शक सन्माननीय सातवी सर, कुरकुटे सर यासारखे दर्जेदार असे प्रशिक्षक, त्याच्यामुळे उधवा हा संघ जबरदस्त असा खेळ दाखवताना
चेंडूचा आता तिथे धावसंख्या जाऊन पोहोचते 8 धावा.
आणि बाद करण्यात यश आलेलं आहे. गुण जातो तो तलासरी संघाला.
8 धावा. बघूया तलासरी संघाकडनं बिनबाद 8 आणि पुढचा चेंडू.
आणि आता मात्र बघूया पकड होते तलासरी संघाकडून. पुन्हा एकदा स्वतः कप्तान आक्रमण करताना तलासरी संघाकडून
आता मात्र हा बघा चेंडू किती छान टाकलाय.
खूपच चांगला खेळ दाखवताना कप्तान स्वतः जबरदस्त असे सर्व्हिस करताना आणि रायडर बाद करण्यात यश आलेले. पुन्हा एकदा चांगली पकड होते उधवा ए संघाकडून. खूपच चांगला खेळ दाखवताना उधवा एचा संघ.
बॉल एक बॉल पुढचा चेंडू बघूया.
मोबाईल गरम आहे का? ब्राईटनेस कमी केला.
बोनस गुणाची कमाई करताना
वाईट चेंडू, वाईट चेंडू, वाईट चेंडू, वाईट. धावसंख्या गेलेली आहे ती म्हणजे
आणि सुरेख असे पकड पुन्हा एकदा उधवा ए संघाकडून.
11 धावा.
लाजवाब अशी पकड आणि सर्व्हिस करताना उधवा ए हा संघ.
ओके ड्रायव्हर एक गडी बाद करण्यात यश आलेले आहे. खूपच चांगलं खेळाडू. धावसंख्या स्थिरावलेली ते 11 धावा. एक गडी बाद 11 धावा. दुसऱ्या षटक प्रगतीपथावरती. दुसऱ्या षटकातील पहिला चेंडू आणि दुसरा चेंडू इथे तलासरी संघाकडनं आणि no ball, no ball, no ball, free hit, no ball, free hit. धावसंख्या आहे 10 धावा. No ball, free hit. आता बघूया फ्री हिट संधी घेतोय का आणि परत नो बॉल, नो बॉल आणि 2 धावा, टोटल 3 धावा.
नो बॉल आणि 2 धावा, टोटल 3 धावा. चांगली गोलंदाजी करतायत, परंतु जी सीमा ठरवली त्या सीमेच्या पलीकडे जातात. आता मात्र वाईटचा चेंडू, वाईटचा चेंडू, वाईटचा चेंडू, चांगला सर कोण खेळ घेऊ. आणि पुढचा चेंडू आता मात्र लेगस्पिनचा चांगला चेंडू असणार, कारण तो पण टाकून टाकून कंटाळलेला आहे आणि आम्ही पण धावून धावून कंटाळलेलो आहोत. तर हा चांगला चेंडू, चांगला फक्त सिक्स गेला, मात्र सिक्स गेला. पुढचा चेंडू असा असा चेंडू वाईट तलासरी संघासाठी.
आणि अशा प्रकारे उधवा संघ निश्चितपणे विजयी झालेला आहे.
चांगला चेंडू, हा चेंडू सुद्धा चांगला चेंडू, 2 धावा डिक्लेअर, 2 धावा. धावसंख्या जाऊन पोहोचते ती 24. अजून सुद्धा दुसऱ्या षटक प्रगतीपथावरती, काही चेंडू शिल्लक.